रायगड जिल्हा परिषद आदर्श शाळा मोरजुली येथे आमच्या परसबागेमध्ये परसबागेतील फळझाडे किंवा भ- भाजीपाला याच्या व्यतिरिक्त आम्ही पक्षी निरीक्षण हा एक उपक्रम सादर केलेला आहे. त्याच्यामध्ये आमच्या शाळेमध्ये बरेचसे पक्षी येतात. नेहमीची आपल्या कावळा चिमणीसहित अगदी वटवट्या म्हणजे चिरबूट असेल किंवा खाटीक पक्षी म्हणजे पोटे असेल, भारद्वाज असेल किंवा गायबगला असेल, अनेक प्रकारचे लाल बुडाचा बुलबुल, म्हणजे अनेक प्रकारचे पक्षी येतात. आणि मग त्यांचं अन्न कोणतं, त्या काय खातात, ह्या आमच्या परसबागेमधले जी फ फळं आहेत त्या फळांव्यतिरिक्त त्या बिया किंवा त्यांच्यावर पडणाऱ्या किड किडी असतील ते खाऊन ती जी त्यांचं अन्न ते शोधत असतात. या उद्दिष्टाने ते आमच्या इथं परसबागेमध्ये त्याचं आम्ही निरीक्षण केले आहे. त्यांची घरटी, त्यांचे आवाज हे आम्ही मुलांना सांगितलेले आहेत.
आमच्या परसबागेत पोपट येतो. आमच्या परसबागेमध्ये चिमणी येते. आमच्या परसबागामध्ये कावळा येतो. आमच्या परसबागेमध्ये वटवट्या म्हणजे चिरबूट येतो. आमच्या शाळेत लाल बुडाचा बुलबुल येतो. आमच्या परसबागेत गाय बगला येतो. आमच्या परसबागेत भारद्वाज येतो.